Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील स्टेशन चौक ते यशवंतराव चव्हाण स्मारक परिसरातील अतिक्रमण निर्मूलन मोहीम महापालिकेची गुरुवारी सायंकाळी मोठी कारवाई. मिरज शहरातील रेल्वे स्टेशन ते यशवंतराव चव्हाण स्मारक परिसरातील अनधिकृत अतिक्रमणे गुरुवार सायंकाळी 5च्या सुमारास पाडण्यात आली. यामध्ये खाद्यपदार्थ विक्री दुकाने, पानटपऱ्या, हॉटेल्स यासह छोटे मोठे व्यावसायिक हे अनधिकृतरित्या कच्चे पक्के बांधकाम करून व्यवसाय करीत होते. अतिक्रमण पाडण्याची कारवाई महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाकडून करण्यात आली. आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशानंतर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने ही कारवाई केली. अतिक्रमण करून उभारलेल्या अनेक अनधिकृत दुकानावर महापालिकेने हातोडी चालवली. मिरज शहरातील अतिक्रमित जागेतील सर्व बांधकामे पाडण्यात जाणार असल्याचे यावेळी अतिक्रमण विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. यावेळी उपायुक्त अतिक्रमण विभाग निखिल जाधव, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, अतिक्रमण विरोधी पथकाचे अधीक्षक सचिन सागावकर यांच्यासह दोन्ही पथकातील व एक JCB machine, 18 कर्मचारी उपस्थित होते. महापालिकेने सर्व यंत्रणा सज्ज ठेवत ही मोहीम हाती घेतल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
नमस्कार. सांगली मिरज कुपवाड शहरातील रस्त्यावर आलेली विविध प्रकारची खोके, गाडे यांच्या अतिक्रमणामुळे नागरिकांना आणि वाहतुकीला होणारा अडथळा टाळण्यासाठी मान्य आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने आज विविध खोकेधारकांना नुकसान न होऊ देता त्यांची रस्त्यावर आलेली अतिक्रमणे प्राथमिक स्वरूपात काढलेली आहेत. तसेच ही कारवाई इथून पुढे देखील चालू राहणार असून सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी सर्व नागरिकांना, व्यावसायिकांना आणि हातगाडीधारक, खोकेधारक यांना विनंती आहे की आपण आपली रस्त्यावर आलेली अतिक्रमणे काढून घ्यावेत आणि प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.